नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज पुन्हा एकदा घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रात कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार. महाराष्ट्रात आजच्या मितीला कापूस बाजारभाव किती आहे, महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारभाव किती असेल, महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे कापूस मार्केट आहे, उमरेड असेल, भद्रावती असेल, हिंगणी असेल, पारशिवनी असेल, काटोल असेल, या सर्व ठिकाणचा आजचा कापूस बाजारभाव आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. सुरुवातीला आपण चॅनलला नवीन असेल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कापसाला उच्चांकी बाजारभाव 10,000 रुपयेपर्यंत बघायला मिळणार आहे. बघूया आजच्या मितीला महाराष्ट्रात कापसाची काय अवस्था आहे. महाराष्ट्रात बघूया बाजारभाव. सिंधी सेलू 180 क्विंटल आवक आली आहे. 7500 ते 7950 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सिंधी सेलू या कापूस मार्केटमध्ये पाहायला मिळतो. सर्वाधिक दर 80 रुपयापर्यंत सिंधी सेलू शहरामध्ये गेलेला आहे. यानंतर पुढील बाजारभाव घाटंजी 1600 क्विंटल आवक आले आहे. 7200 ते 7950 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव घाटंजी शहरामध्ये आजच्या मितीला आपल्याला कापसाला बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे हे आहे हिंगणघाट. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये कापसाला मिळाला आहे. 3000 ते क्विंटल आवक आलेली आहे. 6700 ते 8100 विक्रमी बाजारभाव हिंगणघाट कॉटन मार्केटमध्ये कापूस बाजारामध्ये आजचा दर मिळाला आहे. मनवत 1600 क्विंटल आवक आले, 7000 ते 8000 रुपये असा रेट आज मनवत कापूस मार्केटमध्ये पाहायला मिळतो. महाराष्ट्रात कापसाला मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापेक्षा आता बाजारभाव झपाट्याने वाढणार आहे. राळेगाव 2000 क्विंटल आवक आली आहे. 7000 ते 8000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव महाराष्ट्रातील राळेगाव या शहरामध्ये आज पाहायला मिळते. महाराष्ट्रात येत्या सर्व तालुक्या जिल्ह्यांमध्ये कापसाला मोठ्या प्रमाणात बाजारभाव अपेक्षित आहे. बघूया आजच्या इतर शहरातील महत्त्वाचे बाजारभाव. महाराष्ट्रात काल आपण सांगितल्याप्रमाणे 8007 प्रति बाजारभाव हा सर्व ठिकाणी बघायला मिळत आहे. महाराष्ट्रात कालच्या मितीला बघितलं तर मार्केटमध्ये बघा 8000ची पर्ची आपण दाखवली आहे. तसेच बघा सिंधी सेलू, राळेगाव असेल, हिंगणघाट असेल, सर्व ठिकाणी 8000 रुपये प्रति क्विंटलच्या वर बाजारभाव गेला आहे. महाराष्ट्रातील जे काही उरलेले शहरं आहे यांच्यामध्ये सुद्धा येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात कापसाचे बाजारभाव वाढणार आहे. घाटंजी 7900, उमरेड 7600, मनवत 8000, वरोरा 7800, काटोल 7700, हिंगणघाट 8000, वर्धा 7850, सिंधी सेलू 8000, घाटंजी 8000, आर्वी 7900, पारशिवनी 7400, वडवणी 7800, समुद्रपूर 7900, राळेगाव 8000, सावनेर 7300, अमरावती 8100. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे कापूस बाजारभाव. व्हिडिओ आपणास कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.